नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या सातपूर परिसरातील शिवाजीनगर येथे फाशीच्या डोंगर परिसरात मृत बिबट्या आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. प्राथमिक चौकशीमध्ये बिबट्याचा मृत्यू विजेचा शॉक लागून झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. ह्या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सातपूरच्या शिवाजीनगर भागातील फाशीच्या डोंगर परिसरात यापूर्वी अनेकदा बिबट्यांचे दर्शन झालेले आहे. पाण्याच्या आणि अन्नाच्या शोधात मानवी वस्त्यांमध्ये ह्या परिसरामध्ये यापूर्वी बिबट्या आढळून आल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. सकाळी स्थानिक नागरिकांना फाशीच्या डोंगर परिसरामध्ये डोंगर उतारावर बिबट्याचा मृतदेह दिसला. नागरिकांनी तातडीने याबाबत वन विभागाला माहिती दिली. वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत बिबट्याला विजेच्या तारांचा शॉक बसल्याचे त्यांचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले. सदर ठिकाणी विजेच्या तारेला मृत अवस्थेत घुबड शॉक लागून लटकलेले होते. त्याच्या वासाने शिकारीच्या शोधात बिबट्या झाडावर चढला, परंतु शिकार करण्याच्या प्रयत्नात बिबट्याला विजेचा शॉक लागल्याने तो जमिनीवर कोसळला. यात त्याचा मृत्यू झाल्याची माहिती वनरक्षक खुशाल पावरा यांनी दिली. मृत बिबट्याचे शवविच्छेदन करून पुढील तपासासाठी नमुने गोळा करण्यात आले. ह्या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. सातपूर परिसरातील बिबट्यांची वाढती संख्या लक्षात घेता वन विभागाने या परिसरात आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात, अशीही मागणी येथील सामाजिक कार्यकर्ते, युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल पाटील आणि अशोकनगर, श्रमिकनगर, सातपूर परिसरातील नागरिकांनी केली आहे. SCN NEWS प्रतिनिधी, सातपूर. धन्यवाद.
लवकर व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
त्यांच्यासारखं आयुष्य कोणाचंच नाही.
बाजूला का तिकडे पुढं?
वरती या टेकड्यावर तुम्ही जाता लोक त्या टेकड्यावर त्याच्यावर
तलावाच्या ते.
तरी पण.
त्याचा जोडीदार बाकी राहिला.
हॅलो.
ए, ह्यो नाही पिंट्या तो पण.
नाही, तो नाही.
हा छोटा आहे एकदम.
हा, तो लय स्ट्रॉंग आहे. तो बिबट्या बसेल आहे, तो जोडीदार आहे.
लवकर व्हिडिओ काढ व्हिडिओ.
त्यांच्यासारखं आयुष्य कोणाचंच नाही.
ही गाडी ना?